सो या शॉपमध्ये जर तुम्ही व्हिजिट केलात आणि जर आपला कोण व्ह्युअर्स असेल, आपली व्हिडिओ बघून आला असेल तर त्याला डिस्काउंट ओके
डिस्काउंट चांगला भेटेल. प्लस आपल्याला फॉलो जर केलं असेल तर एकदम अजून जास्त डिस्काउंट भेटेल.
ओके.
बॉम्बे छोड़ने से मेरे को लगता है वो मराठी बात नहीं करते। स्टार्टिंग प्राइस अपने पास में फोर्टी रुपीज से स्टार्टिंग है।
फोर्टी फोर्टी वाला कौन सा है?
बहुत सारा डिजाइन अभी आने वाला है इसमें, बहुत सारा डिजाइन।
ये तो हैंगिंग वाले हैं ना सब?
ये सब हैंगिंग में अभी नया वैरायटी है। थ्री हंड्रेड रुपीज है, five metre with connection.
Five metre. Okay, इसमें सिंगल कलर आता है?
सिंगल कलर्स भी, मल्टी कलर्स हैं इसमें।
ओके,
ये अभी देखो, ये अभी बेस्ट आइटम है।
ये वाला
इसमें डिजाइन होता है, इसमें हंड्रेड प्लस डिजाइन आता है, डिफरेंट डिफरेंट डिजाइन।
डिझाईन मतलब सातशे. त्याच्यामध्ये आपण कस्टमाइज करून देतो की जे आहेत?
कस्टमाइज पण करून देतो आणि आहे पण आपल्याकडे.
ओके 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 म्हणजे सगळ्यांची प्राइस सेम आहे का?
सेम आहे.
ओके. आणि ते गणपती बाप्पाचा फेस सहाशे.
गणपती बाप्पा सहाशे रुपये.
ये वाला
ही वॉटरप्रूफ आहे सगळी.
ओके, एल ई डी वाला ये पट्टी है ना?
लेडीज
ओके, इसके लिए ओके.
हा तोरण आहे.
तर त्याची प्राइस काय आहे?
दोनशे पन्नास.
दोनशे म्हणा. लेंथ
पाच मीटर, सोळा फीट.
हजार. आणि याची ले लेंथ किती असेल याची?
चाळीस फूट.
चाळीस. सातशे. वा. तर इथे बघा, ह्या लाईटचे करे आहेत, समय आहे, त्यांची प्राइस हे वरती लावलेत ते.
कोणती फ्लॉवरवाली?
हो, फ्लॉवरवाले
सोळा सोळा फूटची येणार, सहाशे रुपयाला पीस आहे.
सहाशेला.
वॉरंटेड वस्तू आहे, दोन तीन वर्ष काही प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला.
Okay, nice.
बाकी सँडल सारखी वस्तू आहे, दहा पीसचे सेट येणार, साडेपाच हजारचे सेट येणार फ्लावरवाली.
कुठचे ते फ्लॉवरवाला? ते हे काय
कोणता? हे पण घुमर सारखंच आहे, तसं हँग केलेलं आहे.
हे हे साईज ह्याच्यामध्ये झुंबरच्या साईज बघू शकता आणि पॅटर्न सुद्धा बघू शकता. तर ह्याच्यामध्ये सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर मंडळी, आता गणपती बाप्पा यायचा सीझन जवळ आलेला आहे. आता तोंडावरती गणपती बाप्पा आलेत. तर तुम्ही डेकोरेशनची लगबग तुमची चालूच असेल, त्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट असतात त्या म्हणजे लाईट्स. आता लाईट्स म्हटलात की तुमच्या डोक्यात प्रकाश पडतो, तर तोच प्रकाश पाडण्यासाठी मी आज आलो आहे आणि अगदी स्वस्तात मस्त तुमच्या गणपती बाप्पांच्या डेकोरेशनमध्ये एकदम सुंदर असा प्रकाश कसा पडेल तर हा ब्लॉग बघून पडेल. आह, खूपच असं ओव्हर ऍक्टिंग करतोय पण गाईज, तर आता मी आलो आहे सी एस टीला. सी एस टी स्टेशनवरतून आलात की क्रॉफर्ड मार्केटची जिथे एंट्री आहे तिथून माझ्या बा माझ्या बॅकसाईडला तुम्ही बघू शकता, तर त्या रोडने तुम्हाला सरळ सरळ चालत यायचं आहे आणि मुंबईतलं सगळ्यात फेमस लाईट मार्केट म्हणजे लोहार चॉल. लोहार चॉलमध्ये तुम्ही आल्यावरती सगळाच लाईटचा प्रकाश तुम्हाला बघायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेंडिंग ट्रेंडिंग लाईट्स, तोरण, दिवे या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी स्वस्तात मस्त होलसेल रिटेल दोन्ही दरात बघायला मिळणार आहे. सो तेच मी आज दाखवायला लोहार चॉलमध्ये आलोय. सो तुम्ही सुद्धा माझ्यासोबत ब्लॉग कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की इथे काय काय, कसं कसं आणि कुठे कुठल्या शॉपमध्ये मिळतं. तर चला जास्त वेळ न घालवता व्हिजिट व्हिजिट करूया शॉप. Let's go. का तुम्ही बघू शकता समोर इकडून आपण क्रॉफर्डला जातो आणि ही हा जो रस्ता आहे ना इथून तुम्हाला आतमध्ये यायचं आहे आणि इथे बाटा शोरूम आहे, इथून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. सो आपण जाऊया आणि करूया व्हिजिट, प्रत्येक शॉपला आपण व्हिजिट करूया.
जेवढं कव्हर करता येईल तेवढं आपण कव्हर करायचं आहे। Let's go guys. चला, मी तर खूप एक्सायटेड आहे आणि इकडे एंट्री केल्या केल्यास तुम्हाला सगळं झगमग झगमग सगळ्या लाईट्स दिसणार आहेत। सो चला, मी तर खूप असा एक्सायटेड आहे कारण की ह्या वर्षीचा आपला पहिला लाईटचा ब्लॉग असेल। गेल्या वर्षीचा ब्लॉग असा बूम झाला होता। सो चला,
मेरे को लगता है वो मराठी बात नहीं करते।
आपका नाम
My name is Hasan,
और हमारे शॉप का नाम?
H S lighting.
Okay, सो अभी गणपति का फेस्टिवल है, सो हमारे यहाँ क्या स्पेशल आया है?
हमारे पास में स्पेशल दिवाली के लिए बहुत सारा आइटम्स है अभी जो आया हुआ है और उसमें आने वाला भी है पेंडिंग। पंद्रह तारीख तक सब मटेरियल्स अभी न्यू जो भी अराइवल है वो आने वाला है।
ओके ओके, सो ये सब है वाटर प्रूफ है।
यस, ये सब वाटरप्रूफ आएगा। ये सब क्वालिटी में अच्छा क्वालिटी का है, कलरफुल है, सिंगल कलर है।
ओके, इसकी प्राइस क्या, मतलब स्टार्टिंग रेंज क्या होगी?
प्राइस स्टार्टिंग प्राइस अपने पास में फोर्टी रुपीज़ से स्टार्टिंग है।
फोर्टी फोर्टी वाला कौन सा है?
यस, फोर्टी फोर्टी रुपीज़ में अपने पास सिंगल कलर्स आते हैं। इसमें single single colour six to seven colours मिलते हैं हमारे पास में। यस, हमारे यस ये हमारे पास होलसेल प्राइस है forty rupees.
ओके, ये फोर्टी वाला है, Wholesale price.
Yes, ये आप Yes, single colours.
Okay nice, single colour ना? Okay, और ये वाला कैसा है, वाइट वाला, मल्टी कलर वाला?
ये सब डिफरेंट डिफरेंट प्राइजेस है, डिफरेंट डिफरेंट साइजेस है, साइज के ऊपर डिपेंड करता है।
इसकी लेंथ?
ये थर्टी मीटर है, फोर्टी मीटर है, सिक्सटी मीटर है, आपको जैसा साइज चाहिए सब साइज अवेलेबल मिलता है हमारे पास में।
ओके, और ये येलो?
ये हमारे पास में सिक्सटी मीटर में है, इसका प्राइस पड़ेगा three fifty rupees.
Three fifty.
Yes, इसमें बहुत सारा डिजाइन अभी आने वाला है। इसमें बहुत सारा डिजाइन ये सब हैंगिंग में अभी नया वैरायटी देखो, ये सब मार्केट से डिफरेंट है, समथिंग डिफरेंट मिलेगा अपने शॉप में और प्राइजेस भी बहुत अच्छा मिलेगा।
ये तो हैंगिंग वाले हैं ना सब? ओके,
ये अपना होलसेल का शॉप है लोअर चॉल में।
कांच है ना ये?
यस, ये सब ग्लासेस में आएगा, इसमें प्लास्टिक का वैरायटी भी आने वाला है।
ओके
ये सब देखिए, ये सब स्पेशल लाइट्स है, सब आप देख सकते हैं।
नाइस। Then ये क्या है?
ये नियॉन लाइट है, नियॉन लाइट्स अपना ये सीलिंग में भी लगा सकते हैं, डोर्स में लगाने का है।
नियॉन लाइट, ये सीलिंग में भी लगाते हैं?
ये इसमें कलर्स आते हैं।
ओके, और ये तो एलईडी है ना?
ये सब अपना हाउस के आउटडोर के लिए है। ये ये एलईडी रोप लाइट बोलते हैं इसको।
ये एलईडी है ना पर? ओके, रोप लाइट। इसकी क्या प्राइस होगी? इसकी इसकी
ये अपने पास में थ्री हंड्रेड रुपीज़ है, five metre with connection.
five metre. Okay, इसमें सिंगल कलर आता है?
सिंगल कलर्स भी आता है, मल्टी कलर्स भी है, जैसा आपको चाहिए।
ओके, मतलब रिमोट पे चला सकते हैं।
यस यस,
अब ये वाला, ये इसको क्या बोलते हैं, कौन सा तोरण?
ये अपना इंडियन तोरण बोलते हैं इसको।
ओके, इंडियन तोरण।
अपना इंडियन है, ये खराब भी होता है तो रिपेयरेबल है, फुल यूजेबल है।
ये सिंगल कलर वाले हैं।
ये सिंगल कलर ये सब अभी न्यू अराइवल है, ये आप देख सकते हैं, ये साल का नया आइटम है।
ओके, ये बल्ब। ओके हाँ, ice cube.
आइस क्यूब बोलते हैं इसको, ice cube Bulb.
Okay हाँ, स्क्वायर में।
ये अभी साल नया है, waterproof plus wire quality एकदम हैवी आएगा।
ओके नाइस। इसकी प्राइस क्या होगी?
इसकी प्राइसेस अभी बोल नहीं सकते क्योंकि सब प्राइसेस चेंज होते रहते हैं।
ओके,
यस,
होलसेल प्राइस क्या होगी इसकी?
ये इसकी होलसेल प्राइस आप ऐसा देखोगे तो थ्री एटी रुपीज़ से स्टार्टिंग पड़ेगा।
थ्री एटी। और लेंथ?
लेंथ इसका हंड्रेड फुट है।
Okay nice, hundred foot. Then वो पीछे ग्रीन क्या है?
ये लीफ कर्टन है, ये पूरा कर्टन आता है टेन बाई थ्री।
ओके,
इसमें कलर्स है, वार्म व्हाइट कलर है या या this is curtain like hanging.
कर्टन लाइक एक लाइन में आएंगे कि ना?
इसमें सिंगल कलर है, ये मल्टी कलर है।
ओके आएंगे। उसमें कितने होंगे?
ये टेन लाइन्स आता है इसमें।
टेन लाइन्स। और कितना मीटर?
यस, टेन फुट आता है।
दस फुट. ओके,
इसका प्राइस हमारे पास में पड़ेगा होलसेल में ऐसा चाहिए तो वन फिफ्टी से स्टार्टिंग पड़ेगा, जैसा As quantity के ऊपर है अपने पास है।
one fifty. Okay, single colour भी आएगा, मल्टी कलर भी।
yes, सिंगल भी आएगा, मल्टी भी आएगा।
ओके नाइस.
तो जैसा
Then ये
ये अपना इंडियन कर्टन लाइट है, ये डेकोरेट, यस डेकोरेटर आइटम आइटम है।
ये भी कर्टन है,
इसका क्वालिटी बहुत अच्छा है। ये वाटर प्रूफ है फुल्ली और ये फुल्ली यूजेबल एंड रिपेयरेबल है।
ये अलग अलग बंच है ना?
इसमें सिंगल सिंगल कलर्स है और मल्टी यस अलग अलग है, डिफरेंट
ये पूरा एक बंच है? ओके, इसमें मल्टी कलर नहीं आएंगे?
मल्टी कलर लास्ट में मल्टी कलर है इसमें।
आएंगे आएंगे आएंगे। ओके,
ये अभी देखो, ये अभी बेस्ट आइटम है।
ये वाला
इसमें डिजाइन होता है, इसमें हंड्रेड प्लस डिजाइन आता है, डिफरेंट डिफरेंट डिजाइन आता है।
डिजाइन मतलब पैटर्न आता है।
इसमें welcome लिख के आता है, डिफरेंट डिफरेंट पैटर्न्स आते हैं।
ओके, मतलब पैटर्न. नाइस. आपका कार्ड? ओके, तर हे यांचं कार्ड आहे. Thank you.
Okay.
तुमचं नाव?
ऋषिकेश पवार.
ऋषिकेश पवार. ओके, सो आता गणपतीचं सीझन चालू होणार आहे. सो आपल्याकडे काय स्पेशल आलं आहे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी?
तोरण आली आता इंडियन मध्ये, नाव आहे आपल्याकडे विघ्नहर्ता, चिंतामणी, गणपती बाप्पा, ओम.
ओके, सो हे सगळं वॉटरप्रूफ आहे.
हा वॉटरप्रूफ आहे.
ओके, ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय आहे?
हे चारशे रुपयेपासून starting आहे.
Okay, multi colour single colour दोन same, म्हणजे सेम रेट.
हा सेम सेम रेट same
होलसेल की रिटेल सांगितलं?
रिटेल.
ओके, रिटेल साडेचारशे ना?
हा
ओके, then विघ्नहर्ताची प्राईस काय?
विघ्नहर्ता सातशे रुपये.
सातशे.
हा
त्याच्यामध्ये आपण कस्टमाइज करून देतो की जे आहेत?
कस्टमाइज पण करून देतो आणि आहे पण आपल्या विघ्नहर्ता आहे, मोरया आहे, चिंतामणी सेम आहे.
ओके ओके ओके, म्हणजे सगळ्यांची प्राईस सेम आहे का? ओके, आणि ते गणपती बाप्पाचा फेस सहाशे.
गणपती बाप्पा सहाशे रुपये. हा
त्याच्यानंतर इकडे मोरया, ह्याची काय वेगळी प्राईस आहे का?
मोरया त्याचे सहाशे पन्नास.
सहाशे पन्नास. लाईट्स पण आपण ज्या सांगू त्या करून मिळू शकतात.
हा भेट.
नाईस. त्याच्यानंतर हे आपलं आहे का?
हा
ओके, ह्याची लेंथ काय आहे?
तीनशे रुपये. असे दहा फूट आणि चार फूट खाली दहा बाय दहा नेट कर्टन आहे.
ओके, नेट कर्टन आहे. लाईक ह्याच्यामध्ये मल्टी कलर.
हा मल्टी कलर पण
ओके, त्याच्यानंतर हे पण वॉटरप्रूफ ना?
Waterproof
nice. आणि हे पट्टे हे
पट्टे त्यात एकशे वीस डिझाईन आहेत. हा सातशे रुपयाला बसणार.
किती डिझाईन आहे?
एकशे वीस डिझाईन.
म्हणजे असं पॅटर्न लिहून वगैरे तर ते.
हा लिहून येतात डिझाईन.
ओके, एकशे वीस. त्याचं प्राईस किती आहे?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. आणि लेंथ किती असेल?
चाळीस
चाळीस फूट. Okay nice. आणि तुमच्या मागे आहे ते
ही बारा वोल्ट तोरण आहे, हे पण वॉटरप्रूफ आहे.
ओके
पाण्यात टाकलं तर काय होत नाही, पावसात भिजलं तरी बाहेर लावू शकतो.
ओके ओके म्हणजे हे डेकोरेटर लोकांसाठी खूप नाईस.
डेकोरेटर लोकांसाठी.
तर इथे पूर्ण हा जो सेक्शन आहे तो डेकोरेशनसाठी तुम्ही यूज करू शकता गणपती बाप्पाचा. म्हणजे तुम्ही कस्टमाइज सुद्धा हे करून देऊ शकता ना? ओके, कार्ड आहे आर व्ही लाईट्स. सो आपण पुढच्या शॉपमध्ये आलोय, तर इथे दादा आहेत. सो आता आपण त्यांच्यासोबत बोलूया. सो आता गणपती सीझन चालू झालाय, तर आपल्याकडे काय स्पेशल आलंय गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी?
एल ई डी लाईट है, तोरण है.
ओके, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या वॉटरप्रूफ आहेत?
नहीं, ये non water proof है.
Okay, non waterproof. Okay, then
water proof ये सब आता है.
ये वाला,
ये वाटर प्रूफ है सगळी.
ओके, एल ई डी वाला, ये पट्टी है ना?
हाँ, एल ई डी स्ट्रिप. हाँ,
ओके, इसकी लेंथ फिक्स होती है क्या?
लेंथ किती मीटर पण पाहिजे भेटणार आहे.
ओके, आणि याची प्राइस काय आहे?
हे शंभर रुपये मीटर आहे.
शंभर रुपये मीटर. नाईस. आणि हे वाला?
हे दहा बाय चारचा कटन आहे.
हां, कर्टन म्हणजे जाळी.
जाली.
ओके, ह्याची प्राइस किती?
Four fifty, चारशे पन्नास.
Four fifty. Nice. आणि ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग शंभर रुपये, दहा मीटर, वीस मीटर, तीस मीटर.
शंभर रुपये. शंभरवाला कोणता आहे?
हे शंभर.
हे वाला. वाव, तर याची प्राइस आहे शंभर रुपये. सिंगल कलर पण आहेत आपल्याकडे.
सिंगल कलर पण आहे ना हे.
ओके, हे सिंगल कलर आहेत, multi colour. Single colour one fifty आणि multi colour hundred.
One fifty, hundred.
Nice. Then हे काय इकडे नवीन काहीतरी दिसतंय,
हे फ्लावरची आहे.
तोरणच आहे ना ते?
हा, तोरण आहे.
ओके, तर त्याची प्राइस काय आहे?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. लेंथ
पाच मीटर, सोळा फीट.
सोळा फीट. ओके, आणि हे वरती पाटी?
पाटी दहा मीटरची फ्लावर आहे.
हां,
थर्टी सिक्स लॅम्प आहे.
थर्टी सिक्स लेंथ.
दोनशे रुपये.
ओके, then हे
हे सर्व फुलावरचे आयटम दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. होलसेल रेट आहे की रिटेल?
रिटेल.
ओके, म्हणजे आपल्याकडे रिटेल आहे.
हां,
नाईस. त्याच्यानंतर हे वालं
हे सेवन फोर फिफ्टीचं आहे.
Four fifty. Okay, हे हे कर्टन आहे का?
हे दहा स्टार आहे, तोरण आहे फुलांचं.
ओके ओके, तोरण. नाईस.
पाच मीटर.
त्यानंतर ही पट्टी.
ही पट्टी वॉटरप्रूफ पट्टी आहे.
ओके,
तीस मीटरची साडेसातशे रुपये.
तीस मीटर साडेसातशे, सहाशे.
सातशे, साडेसात.
ओके, साडेसातशे. नाईस, हे पण खूप छान आहे. सो नेक्स्ट शॉप आहे स्मार्ट इलेक्ट्रॉनिक्स. सो आता आपण यांच्याकडे काय काय बघूया. हॅलो, तुमचं नाव? सचिन. ओके, सो आता गणपतीचं सीझन चालू झालं आहे, तर आपल्याकडे काय काय नवीन आलं आहे, नवीन गोष्टी? ओके, सो आपल्याकडे ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय?
हंड्रेड रुपये.
Hundred rupees. आणि ह्या सगळ्या वॉटरप्रूफ आहे? ओके, सो ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे. हे पण सगळं वॉटरप्रूफ. ह्याच्यामध्ये काहीतरी पॅटर्न वगैरे येतात ना?
इसमें डिजाइन आता है.
ओके, डिझाईन येतात. तर ह्याची प्राईस किती आहे?
इसका प्राइस क्या है?
ये हजार
हजार. आणि ह्याची ले लेंथ किती असेल याची?
चाळीस.
चालीस फुट.
चाळीस फूट. आणि ह्याची
ये सात सौ रुपये.
लेंथ तीस फूट.
तीस फुट रहेगा.
ओके.
ये बीस फुट रहेगा, साढ़े पाँच सौ.
ह्याच्यामध्ये सिंगल कलर, मल्टी कलर दोन्ही अवेलेबल आहे. Okay, nice. Then ह्याची प्राईस काय असेल single single?
ये डेढ़ सौ, one fifty.
Hundred one fifty retail price ना? ओके. आणि हे वाले इकडचे इंडियन तो?
ये चार सौ, ये साढ़े चार सौ, ये
ओके, मतलब लेंथ वाईज प्राईस चेंज आहे. नाईस. Then हे वाला गोल्डन वाला काय आहे?
थ्री हंड्रेड का पाँच पीस का सेट है.
म्हणजे असं एकदम आहे की असं तोरण आहे?
ऐसे तोरण टाइप का.
ओके. सा कितना बोला price?
Three hundred three hundred.
Okay, तीनशेचं तोरण आहे. Then हे ब्लॅकवाला कसं आहे, व्हाईटवाला?
ये आएगा थ्री फिफ्टी का, फोर्टी मीटर का.
चाळीस मीटर, तीनशे पन्नास. Okay. Then L E D ह्याची प्राईस काय?
मीटर आएगा.
चाळीस रुपये मीटर. ओके. आणि हे वरती?
साढ़े आठ सौ का, पाँच सौ का, तीन सौ.
साडेआठशे, पाचशे, तीनशे. ओके. अजून आपल्याकडे व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. ओके. तुमचं नाव?
अक्षय येणुकले.
ओके. सो आपल्याकडे गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी काय काय आलं आहे नवीन युनिक?
अजून तरी कसं आहे, अपडेट होणार आहे.
ओके
अजून कसं आहे, जो पाहिजे तो माल काय अजून आलेला नाही.
ओके ओके.
जेवढा आहे तेवढा आता चालू आहे. डेकोरेटरसाठी म्हणजे मंडळासाठी घरगुती असेल तर बाहेर लावायला वगैरे असेल तर आहेत बघा, लटकनमध्ये आहेत, तोरणमध्ये आहेत.
तर याच्या याच्या प्राईस रेंज काय आहेत?
हे तुम्हाला साडेसहाशेपासून पंधराशेपर्यंतची रेंज आहेत, म्हणजे क्वालिटीवरती डिपेंड आहे.
ओके. मल्टी कलर या सिंगल कलर?
तुम्हाला जर मल्टी कलर पंधराशे रुपये, बाराशे रुपये, आठशे रुपये, ते तुमच्यावरती डिपेंड आहे घेताय कोणतं.
ओके. आणि याच्या लेंथ किती असतात?
पन्नास बाय चार.
पन्नास बाय चार. ओके. आणि याच्यामध्ये मल्टी कलर पण येतात ना?
हा, मल्टी कलर येतो, सर्व येतं याच्यामध्ये. Single colour, normal quality, heavy quality, वॉटरप्रूफमध्ये पण आहेत आणि मल्टी कलरची प्राईस चारशे ते पाचशेपर्यंत असते हेवीमध्ये, आणि नॉर्मलमध्ये दोनशे ते अडीचशे.
ओके. मल्टी कलरची प्राईस वेगळी आणि सिंगल कलर? ओके ओके. आणि याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज काय आहे?
Starting range forty five rupees, forty rupees हां.
Forty five. Wow, forty five. याच्यामध्ये मल्टी कलर आहे?
नाही, मल्टी कलरमध्ये नाही, सिंगल कलरमध्ये.
फक्त सिंगल कलर. हे वॉटरप्रूफ आहे?
नाही, वॉटरप्रूफ नाही, चायना.
ओके, हे आहे ना, पण फोर्टी फाय ना?
हां, फोर्टी फाय ते आहेत ते सगळे येणार तुम्हाला एटी रुपीजपासून मेटल बॉक्समध्ये.
Then ये काय आहे नवीन? ऐंशी. याची लेंथ काय असते?
ही चार मीटरची लेंथ येते.
चार मीटर. ओके, वाव. आणि हे मोठेवाले?
हे मोठेवाले पन्नास साठ मीटर असे असतात. त्याच्यामध्ये पण तुम्हाला दोनशे अडीचशे रुपयेपासून स्टार्ट आहेत, पाचशे सहाशे रुपयेपर्यंत सगळे भेटून जाईल.
ओके. सो जसा हवा तसा माल अजून आलेला नाही आहे, म्हणजे डेकोरेशन आहे.
ओके, म्हणजे अजून तर सध्या एक पंधरा ते वीस दिवसानंतर पूर्ण होऊन जाईल माल येईल मार्केटला.
ओके
म्हणजे जो गणपतीसाठी दिवाळीसाठी जो स्टॉक येईल तो गण पंधरा दिवसानंतर, कारण अजून कस्टमर पण मार्केटला चालू झालं झालेलं नाही, खरेदी पण चालू झालेली नाही, तर त्याच्यामुळं थोडं उशिरा होतं.
ओके okay thank you. तुमचं कार्ड.
Thank you.
सह्याद्री युट्यूबला हे करा, टॅग करा आणि आपलं तुमच्या I D बघून
so या शॉपमध्ये जर तुम्ही व्हिजिट केलात आणि जर आपला कोण व्ह्युअर्स असेल, आपले व्हिडिओ बघून गे- आला असेल तर त्याला डिस्काउंट.
डिस्काउंट चांगला भेटेल.
ओके.
प्लस आपल्याला फॉलो जर केलं असेल तर एकदम अजून जास्त डिस्काउंट दिले.
ओके, चालेल, thank you.
त्याचं काय विषय नाही. Welcome.
So या I Dila follow करा आणि आपला जर व्हिडिओ बघून आला तर इथे तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रतीचं डिस्काउंट मिळेल. नक्की ना?
तुम्हाला पण हा हा शंभर टक्के भेटणार.
नक्की डिस्काउंट मिळेल.
नाही भेटला तर तुम्हाला ते हे करा, रिप्लाय करा, कमेंट करा, काय टेन्शन नाही त्याचं.
ओके ओके ओके, चालेल, thank you. Unique बघायला मिळतंय बघा. काका, याची प्राइस कशी आहे करायची?
पाचशे, सहाशे, सातशे,
पाचशे, सहाशे, सातशे. वा. तर इथे बघा, ह्या लाईटचे करे आहेत, समया आहेत, त्यांची प्राइस आहे पाचशे, सहाशे अँड सातशे. Then इथे सुद्धा आहेत. आणि या समयांची प्राइस कशी आहे?
दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे.
दीडशे, दोनशे, अडीचशे, म्हणजे पन्नास पन्नासचा फरक आहे याच्यामध्ये. सो बघा, काहीतरी युनिक इथे बघायला मिळतंय. हे मनी माऊ बसले इथे. आणि ह्या पट्ट्यांमध्ये पॅटर्न डिझाईन येतात ना?
एक ते पॅटर्न येते ना.
ओके, ह्याची प्राइस कशी आहे?
अठराशे पन्नास, चाळीस, साठ फीट आहे, तीनशे बदल.
साठ मीटर. Okay, nice. Then इथे पण आहे. आणि हे पाटचे तोरण कसे आहेत? इंडियन तोरण
पडदा आहे, पन्नास फीट लांबीला आहे. शंभर एक हे पडदा आहे, हे पन्नास फीट लांबीला आहे, नऊशे रुपयाला आहे.
कर्टनवाला आहे. ओके
हे साडेपाचशे वाला शंभर फूट आहे, शंभर बल्ब आहे.
ओके. आणि त्याच्या मागचं ते
ते साडेपाचशे वाला बोलू ना.
साडेपाचशे. ओके, आपण आलो आहेत नेक्स्ट शॉपला. तर अ, ह्याची प्राइस कशी आहे?
कोणती?
हे वरती लावलेत ते.
फ्लावरवाली सोळा बल्ब सोळा फूटची येणार, सहाशे रुपयाला पीस आहे.
हो, फ्लॉवरवाले.
त्याच्यामध्ये पाचशेवाली पण आहे.
सहाशेला पीस. Okay, starting range two hundred.
Starting rate two hundred.
Okay, आणि त्याची लेंथ किती असेल?
चौदा बल्ब येणार तुम्हाला आणि सोळा फूट लांब येणार.
चौदा बल्ब, सोळा फूट लांब. ते वॉटरप्रूफ आहे?
सेमी वॉटरप्रूफ येणार तुम्हाला.
Okay, semi waterproof, nice. आणि हे जे बल्ब लावलेत ते हॅ हँगिंगवाले?
ते वॉटरप्रूफ येणार तुम्हाला.
हा,
हँगिंग आउटडोअर लावू शकतो तुम्ही, इनबिल लावू शकतो.
Okay, nice.
ते मोठं लोन एरिया असतं ना, त्याच्यामध्ये लावू शकतो तुम्ही.
ओके, आणि हा हा जो बॉल आहे तो?
स्टार्टिंग बाराशेपर्यंत आहे. ते इंटिरियर इंटिरियरसाठी आहे.
ओके
आतमध्ये तुमचे हॉल हॉल येणार, त्याच्यामध्ये हँग करू शकतो.
ओके, लाईक झुंबर सारखा.
हा झुंबर सारखा.
आणि याची प्राइस काय आहे?
हे तुम्हाला ना साडेचार हजार रुपये.
साडेचार हजार.
हां, बाकी दहा पीस.
ओके, याची काय वॉरंटी गॅरंटी?
ही वॉरंटेड वस्तू आहे, दोन तीन वर्ष काही प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला.
Okay, nice.
बाकी सँडल सारखी वस्तू आहे, दहा पीसचे सेट येणार, साडेपाच हजारचे सेट येणार.
कुठचे ते फ्लॉवरवाला?
फ्लावरवाली सर्व आहे ना, मॉडेल आहे त्याच्यामध्ये पंधरा वीस मॉडेल आहे.
Okay, nice.
ते घेऊन जा.
त्याच्यामध्ये काय प्राइस त्यांची?
साडेपाच हजारची सेट आहे, दहा पीस.
दहा पीस. ओके, म्हणजे कोणताही घेतला तरी ना?
हां, नाईस.
ओके, हे काय आहे?
कोणता? हे पण झुंबर सारखंच आहे, तसं हँग केलेलं आहे ना, तसं सेम वस्तू आहे, दहा पीस.
हे हे झुमर सारखं आहे की कर्टन आहे असा?
कर्टन सारखं मी आम्ही लावलेलं आहे.
ओके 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 म्हणजे याची अरेंजमेंट वेगळी आहे. नाही काय इथे पूर्ण असं बघू शकता सगळी झुंबर झुंबर झगमग झगमग. सो हे खूप मस्त वाटतंय. ह्याची प्राइस रेंज आपण विचारून घेऊया एकदा काय आहे ते. आणि इकडे बघू शकता विघ्नहर्ता मोरया असे सगळे बाप्पाचे जे पॅटर्न्स आहेत ते लावले. काहीतरी नवीन. त्याच्यामध्ये झुंबरच्या साईज बघू शकता आणि पॅटर्न सुद्धा बघू शकता. तर याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे ऐंशी आणि एंडचा रेट आहे साडेआठशे. सो आतमध्ये ते बिझी आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना फक्त याचे प्राइस रेंज विचारून घेतल्या. आता मिडलच्या प्राइस तुम्ही इथे येऊनच विचारा, कारण की साडेआठशे आणि ऐंशी. Then इकडच्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता.
फायनली आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे आणि बऱ्याचशा दुकानदारांकडून मला हे असं ऐकायला भेटलं की गणपती आणि दिवाळीच्या सीझनला जसा हवा तसा माल अजून आलेला नाही आहे. सो पंधरा वीस दिवसांनी पूर्ण माल येईल. सो नो टेन्शन, आपण पुन्हा एकदा व्हिडिओ करायचे. Then आता जेवढं दाखवलं तेवढं तुम्ही खुश असाल, कारण की अजून पण माल म्हणजे आता ऑलरेडी माल आहे मार्केटला, बट अजून जर का युनिक तुम्हाला हवं असेल तर ते पंधरा वीस दिवसाने नक्कीच येईल. सो फायनली लोहार चाळ आपली फिरून झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि नक्की व्हिजिट करा आणि मस्त मस्त असं सगळं खरेदी करा लायटिंग. बाकी आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदी राहा. बाय.